उद्या घ्या दोन्ही कुस्ती लावून दे. हे बघा हा पहिलवान हा दोन्हीची लावून घ्या.
सरफराज शेख पिंपळनेर आलाय का?
सरफराज शेख आले तर आपण पण तयार होऊन या. मदन कुऱ्हे आणि सत्यम जाधव.
मदन कुरे हात वरती करा. रावळीचा पहिला सत्यम जाधव पुरानगर, सोमनाथ राव दोस्ताचा पठ्ठा.
हे पहा, अजून मोठ्या मोठ्या कुस्त्या पाठीमागे आहेत. कुस्त्या लवकर झाल्या पाहिजेत.
शबास.
kushti निकाली व्हायला पाहिजे, निकाली. हलगेवाले जरा वाचा, हलगेवाले त्याला दाखवा आपले.
सरफराज मदन कुराडे आणि सत्यम जाधव.
लवकर बाजूला बाजूला पाठीमागे बसा जरा खाली, आम्हाला kushti दिसत नाही. पहा खेळ पहा, गावकऱ्यांना खेळ पहा आणि खेळाचा आनंद घ्या. आणि आपल्या घरात पण असंच एक तरी तयार करा. आतमध्ये घ्या, आतमध्ये घ्या. चिंचपोर पांगुळ मधील घराघरात एक तरी असं तयार करा.
रत्न पारखी. नाहीतर तरुण पिढी मोबाईल आली ना आता बर्बाद व्हायला लागली. नवीन खेळ आले मोबाईलवर. जंगली रमी पे आओ ना महाराज, जंगली सारखा खेळ आलाय मोबाईलवर. हा, तरुण पिढी बर्बाद व्हायला लागली. ओहो,
kushti नाही झाली, kushti नाही झाली, नाही नाही. पब्लिकचा निर्णय अंतिम आहे आणि सगळ्यांचं लक्ष आहे तुमच्यावर. तुमचा खेळ भारी आहे, खेळ दाखवा. kushti नाही झाली. तुमच्या कुस्तीसाठी फक्त दोन मिनिटाचा वेळ आहे, दोन मिनिटं.
kushti करा. ज्याच्या जवळ करंड परा दिल धाडस त्याची kushti. ओहो,
झाले झाले kushti झाली.
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये.
हे बघा, हे बघा, वा रे वस्ताद.